भेंडवळची गटमांडणी दिशाभूल करणारी तर पन्नास लाखांचे बक्षीस अनिसकडून प्रथा बंद करण्याची मागणी बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळची गटमांडणी निव्वळ शेतकऱ्यांची दिशाभूल व फसवणूक करणारा प्रयोग असून लीलावती विद्येचा दावाही खोटा असून ही सिद्ध विद्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून लाख वैयक्तिक असे पन्नास लाखांचे बक्षीस अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी जाहीर केले आहे बुलढाणा जिल्ह्यातून दरवर्षी भेंडवळच्या घटमांडणीची पद्धत रूढ आहे ही घटमांडणी सुमारे तीनशे सत्तर वर्षांहून अधिक जुनी परंपरा आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बुलढाणा जिल्ह्यातील पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या भेंडवळ गावात होणारी घटमांडणी विदर्भातीलच नव्हे तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पर्जन्यमान आणि पिकांच्या स्थितीवर अंदाज वरते होते शेतकऱ्यांचा भेंडवळ घटमांडणीवर दृढ विश्वास आहे दरवर्षी या मांडणीचे भाकीत ऐकण्यासाठी हजारो शेतकरी भेंडवळ येथे उपस्थित असतात मांडणीचे भाकीत घेऊन पुढील हंगामाची पेरणी काय करायची ते ठरवित असतात पावसाची महिनावार माहिती आणि पीक परिस्थितीचा अंदाजही येतो अंधश्रद्धा निर्मूलन निव्वळ ठोकताळे म्हणत असले तरी शेतकऱ्यांचा भेंडवळ मांडणीवर दृढ विश्वास कायम आहे आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर यांनी या घटमांडणीवर थेट आरोप करीत त्याला थोतांग म्हटले आहे मांडणीच्या माध्यमातून जाहीर केलेली भविष्यवाणी अनेक वेळा खोटी ठरलेली असून या मांडणीच्या आहारी जाऊ नये असे आवाहन देखील कौलकर यांनी केले आहे भेंडवळच्या घट मांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही निवळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकीदे सांगतात असं सांगितलं जाते का त्यांना निलावती विद्या प्राप्त आहे निलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकीदे सांगता येत असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पंचवीस लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि अजून पंचवीस लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे लॉ प्रॉबेबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिदें सांगितली तरी ती पन्नास टक्के खरी ठरण्याची शक्यता असते मागच्या वर्षी भाकितारांनी सांगितले होते की तूर आणि गहू याची पिकं उत्तम येतील परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेले ना आहेत कापूस साधारण सांगितलेला होता या जळगणजामोद तालुक्यात कापसाचं पीक नगण्य पीक आलं पर्जन्यमानाचे पिकं पर्जन्यमानाचे आकडेसुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात आमच्याकडे दोन हजार तीनपासून सर्व भाकितांचा आम्ही बारकाईनं अभ्यास करत आहोत कितीतरी भाकितं चुकीची ठरलेली आहेत मे दोन हजार चारमध्ये अटलबिहारी वाजपेयी हे रा म्हणजे राजा कायम राहील असं भाकीत सांगितलं होतं परंतु पंधरा दिवसात मनमोहन सिंग पंतप्रधान झाले दोन हजार आठमध्ये पृथ्वीवर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही असं सांगितलं होतं परंतु सव्वीस अकराचा हल्ला झाला मुंबईमध्ये सर्वांना माहीत आहे तर अशा प्रकारची कितीतरी भाकीदं चुकीची ठरतात परंतु चुकीच्या ठरलेल्या भाकिदांचा कोणीही बारकाईने अभ्यास करत नाही जी काही नाममात्र भाकिते खरी ठरतात त्याचा फार मोठ्या प्रमाणात उदो उदो केला जातो त्याला प्रसिद्धी दिल्या जाते अशा चुकीच्या भाकितांमुळे संशोधन वृत्त संशोधक वृत्ती जी आहे ती कमी होते आणि लोक कर्मवादावर अवलंबून न राहतात नशेवावर अवलंबून राहतात आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जो कायदा पास झालेला आहे त्या कायद्याच्या विरोधात हे लोक भाकीनं सांगतात त्यांना अटक होऊ शकते त्यांच्यावर जर त्या गुन्ह्यानं अन्वय जर गुन्हे दाखल केले तर त्यांना अटक होऊ शकते अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी अशा प्रकारची चुकीची भाकी ते करू नयेत आणि जनतेनेसुद्धा त्यावर विश्वास ठेवू नये